नार्वेकर स्वतःला हे समजतात की बा आम्ही पारदर्शकता समजतात, पण त्यांची नार्को टेस्ट केल्यानंतर सर्व देशाला दिसेल की कशा पद्धतीनं हा तिथं अध्यक्ष बसलेला माणूस आहे.
राज्यातील ठाकरे शिंदे यांच्यातील सत्ता संघर्षाच्या नाट्यातील आजचा दिवस महत्त्वपूर्ण आहे. शिंदे गटाच्या 16 आमदार अपात्रतेवर विधानसभा अध्यक्षांकडून निकाल सुनावला जाणार आहे. तत्पूर्वी ठाकरे गटाकडून निकालाआधीच विविध प्रतिक्रिया समोर येत आहेत. त्यात ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांची नार्को टेस्ट करा अशी खळबळजनक मागणी केली आहे. आमदार नितीन देशमुख म्हणाले की जो चुकीचं काम करतो त्याला झोप लागत नाही. शिंदे गटातील ज्या आमदारांनी चुकीचं काम केलंय त्यांना निश्चित झोप लागत नसेल. निकाल काय यापेक्षा येणाऱ्या निवडणुकीत जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्यावर आमचा भर आहे. निकालावर जास्त लक्ष केंद्रित करत नाही. जर राहुल नार्वेकरांची नार्को टेस्ट केली तर सर्व षडयंत्र बाहेर येईल. एक न्यायाधीश आरोपीच्या घरी भेटायला जातात, त्यावरून सगळं चित्र दिसत आहे. त्यामुळे राहुल नार्वेकरांची नार्को टेस्ट केली तर विधानसभा अध्यक्षपदी बसलेला माणूस कसा आहे हे देशाला दिसेल असं त्यांनी म्हटलंय.
नार्वेकर एक न्यायाधीशाचा दर्जा आहे, दर्जा असताना तुम्ही मुख्यमंत्र्याच्या बंगल्यावर न्यायाधीश भेटायला जातात. नेमकी न्यायाधीशाच्या मनामध्ये जर कोणते चुकीच्या पापा आहेत, काय काय घटना आहे, नार्को टेस्ट केल्यानंतरच संपूर्ण बाहेर येईल. जे नार्वेकर स्वतःला हे समजतात की बा आम्ही पारदर्शकता समजतात, पण त्यांची नार्को टेस्ट केल्यानंतर सर्व देशाला दिसेल की कशा पद्धतीनं हा तिथं अध्यक्ष बसलेला माणूस.
Bureau report, Maharashtra news 24.